MIDC विभागात मॅक्झम नावाचे फार्मा ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये 10 जण काम करतात. तेथील मालकाकडून सर्व स्टाफचा 3 ते 4 महिन्यापासून पगार दिला नव्हता. पगार मागितल्यावर कामावरून काढून टाकण्यात येत होते. पगार देण्यास टाळाटाळ होत होती. स्टाफने पोलीस तक्रार करूनही काहीही फरक पडत नाही. उलट मालक अरेरावीच्या भाषेत पोलीस तक्रार केली तरी आमचे काहीही होणार नाही असा दमच स्टाफला देत होता. शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा शेवटचा पर्याय स्टाफकडे उरला आणि त्यांनी अजय घोरपडे, प्रभाग क्रमांक 24, विभाग सचिव, कल्याण ग्रामीण विधानसभा यांच्याशी संपर्क केला. लागलीच हरीश पाटील शहर संघटक, संजय चव्हाण विभाग अध्यक्ष, अजय घोरपडे विभाग सचिव, योगेश माने शाखा अध्यक्ष, श्याम फिसके उपशाखा अध्यक्ष यांनी लागलीच फार्मा ऑफिसला स्टाफ सोबत जाऊन सदर फार्मा कंपनी मालकाला मनसे स्टाईलने समज देत थकीत पगाराचे सर्व स्टाफचे चेक देण्यात आले. सर्व स्टाफने मनसेचे मनपूर्वक आभार मानले.
दिलेत ना, मग आता उरलेले क्लिअर करा.
हां, ते उरलेलं ते हां,
बस, तो आता चर्चा करण्यात अर्थ नाही. तुम्ही काय केलं, काय झालं, सगळं संपलं.
मला 4 महिने झाले, तरी माझा
हां.
आता जी
90 दिवसांनी देतो, आज
अहो
आउटस्टँडिंग आहे ती सगळी क्लिअर करून टाका, मग मोकळा करा.
पैसे मी देऊ राहिला, पैसे दिले नाही त्यांनी.
तो मोकळाच करतो साहेब.
आम्हालाही वेगळं, आम्हालाही वेळ आहे, आम्हालाही वरती जा.
मी नाही कोणाला म्हटलेलंच नाही साहेब. मी नाही कोणाला म्हटलेलं नाही आहे.
नाही बोलू पण नका.
मी देणार मी नाही म्हणालच नाही साहेब.
आता हिसाब करा, बसा. द्या हिसाब, चला.
हां, मी त्यांचं जे आहे ते मी त्यांना सगळं काढून ते एक त्यांचं चेक बनवून त्यांना मी उद्या देईन 5 तारखेचा तारीख.
उद्या नाही,
परत उद्यावर
ऐका
उद्या नाही,
गेलं.
नाही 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 नाही,
ऐका, माझं माझं ऐका,
नाही नाही नाही, उद्या उद्या नाही,
उद्या नाही, उद्या नाही.
माझं ऐका, माझं ऐका
तुम्ही सांगाल त्या पद्धतीत नाही चालणार.
उद्या नाही,
उद्या वगैरे वगैरे नाही.
साहेब, सांग साहेब, हे बघा.
उद्या नाही.
तुम्ही चेक देऊन द्या, आमच्याकडे
आजच द्या चेक, आजच द्या.
चेक आता बनवा.
देऊन द्या, आमच्याकडे देऊन द्या.
चेक
ठीक आहे,
आम्ही
आमच्याकडे देऊन ठेवा,
चेक बनवा तुम्ही आता.
आमच्याकडे चेक देऊन द्या, आम्ही नाही त्यांना देत, पण चेक आमच्याकडे
देतो.
आमच्याकडे चेक देऊन ठेवा.
हवा.
तुम्ही अमाऊंट
मला काय
आमच्याकडे द्या चेक.
टाका
प्रॉब्लेम नाही. मी देतो सर. मी नाही म्हटलंच
चेक
आमच्याकडे, चेक द्या.
नाही.
बनवा आता तुम्ही.
तुम्ही चेक बनवा, चेक बनवा.
चेक बनव, चेक तयार करा, चेक.
बघा उद्या.